नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेले आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी म्हणजे शुक्रवारी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन्ही मुख्य इंडेक्समध्ये सविस्तर केलेल्या विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण त्या दोन्ही इंडेक्समध्ये मंथली, वीकली, डेली अशा सर्व टाइम फ्रेममध्ये अतिशय विस्तारानं विश्लेषण केलेलं आहे, ज्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्या दोन इंडेक्समध्ये आणि एकूण मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणत्या टार्गेट येऊ शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणाने तिथे ती लिंक उपलब्ध झाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीसाठी सोमवारसाठीचं मी इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता ही इम्पॉर्टंट लेवल आपण काढलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर 48,385 ची आहे. खालच्या बाजूला आपण हा स्विंग लो आहे, ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे? ही लेवल आहे 48,091. आपण ही 48,100 ची लेवल आहे असं समजणार, ही 48,400 ची लेवल आहे असं समजणार. दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आणि ही आहे 48,238च्या आसपास. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला इथे जर बघितलं तर हा हाय बनलेला होता काही दिवसांपूर्वी, इथे हाय बनला, त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की शुक्रवारी आपल्याला इथे लो बनला. तुम्ही ह्या दोन पॉइंटमध्ये जर फिब रिट्रेसमेंट टूल वापरलं तर तुम्हाला लक्षात येईल साधारणपणे 48,366च्या आसपास म्हणजे ह्या लेवलच्या आसपास आपल्याला 50% लेवल आहे.
आणि त्यामुळे मार्केटमध्ये जर वर ह्या भागामध्ये ओपनिंग झालं, फ्लॅट ओपनिंग झालं, इथे ओपन झालं किंवा गॅपअप ओपन झालं आणि वर जात असेल आणि जर समजा इथून वर टिकत असेल, आपण आता जरी 48,366च्या आसपास 50% लेवल असली तरी आपण ही घेताना कुठली लेवल घेतली, 48,400 घेतली आहे. वर जात असताना आपण जास्त प्रिकॉशन घेतली आहे. जर समजा बँक निफ्टीमध्ये 48,400च्या वर टिकत असेल तर मग आपण कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतो, 48,500 आणि 48,600 ह्या दोन लेवलपर्यंत जाऊ शकतो. आपण रिअलिस्टिक टार्गेट ह्याच दोन लेवलपर्यंत ठेवलं पाहिजे, कारण तुम्ही बघू शकता की 48,600च्या आसपास ह्यापूर्वी गेल्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालंय. त्यामुळे जास्तीत जास्त इथपर्यंत टार्गेट ठेवू शकतो आणि इथे थोडंसं प्राइस ऍक्शन होऊन वर जात असेल तर मग 48,700चं आपल्याला टार्गेट ठेवावं लागेल, अन्यथा 48,600 पर्यंतच आपण टार्गेट ठेवू शकतो. हे झालं फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असू, वरच्या बाजूला ही जी इम्पॉर्टंट लेवल आहे त्याच्या आसपास आणखीन एक इम्पॉर्टंट लेवल आहे ज्याचा उल्लेख मी तुम्हाला आत्ताच केला. आता जर समजा गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तर आपल्याला हे बघायचं आहे की साधारण 48,500च्या आसपास ओपन झालं, कारण 48,500 म्हटल्यानंतर ही राऊंड फिगर आहे आणि राऊंड फिगर असली तर काय असतं, तर तिथे आपल्याला किंमत जर खाली असेल तर ती आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. तर आपल्याला बघायचं आहे की वरच्या बाजूला 48,600 असेल किंवा खालच्या बाजूला 48,400 असेल, ह्या दोन लेवल आपल्यासाठी नो Trading झोन असणार आहेत, कारण हा आपल्यासाठी काय आहे, कुशन एरिया आहे. तर ते ह्या याच्यामध्ये काही होऊ शकतं, तर आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे. तर वर ओपन झालं कदाचित थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि आदल्या दिवशीचं क्लोजिंग आहे ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाऊ शकतो, म्हणजे इथून आलं तर इथे सपोर्ट घेतला जाऊ शकतो. एकदा बाउन्स येईल त्यानंतर मग प्राइस ऍक्शन कशी होतीये, मग आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनतोय, एन पॅटर्न बनतोय, हे सगळं बघून मग पुढचा निर्णय घ्यावा लागेल. तर हे आपल्याला आता इथे लक्षात आलं. जर वरच्या बाजूला ओपन झालं तर काय होऊ शकतं, जर समजा ही जी लेवल आहे सेंटर लाईन ह्याच्या खाली ओपन झालं तर 48,238च्या खाली ओपन झालं तर मग काय होऊ शकतं, आणि जर खालच्या दिशेनंच जाते वर येणार असेल तर काय होईल, मग हा एरिया जो आहे हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करेल, कारण किंमत त्याच्या खाली ओपन झाली आहे तर ही रेझिस्टन्स म्हणून काम करेल. आणि जर खाली जात असेल तर एकदा 48,100ची लेवल तुटली तर मग काय होऊ शकतं, थोडंसं सेलिंग आणि कंटिन्यू होऊ शकतं. मग आपण खाली जात असताना 48,000 हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट आणि 47,900 हे आपल्यासाठी शेवटचं टार्गेट ठेवायला लागणार. इथे सुद्धा लक्षात ठेवा, पूर्वी 47,900च्या आसपास सपोर्ट घेऊनच मार्केटमध्ये तेजी झालेली होती, तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त जसं आपण इथे 48,600 हेच टार्गेट ठेवलंय, दुसरं टार्गेट हेच अंतिम टार्गेट ठेवलंय, तसं खाली येताना सुद्धा हे दुसरं टार्गेट हेच आपल्याला अंतिम टार्गेट ठेवावं लागणार आहे, कारण इथे आपल्याला पूर्वी सपोर्ट घेतला होता. आता काय होऊ शकतं, जर खालीच जाणार असेल तर इथे एकदा बाउन्स येऊन मग आपण खाली जाऊ शकतो आणि तसं झालं तर मग 47,800 हे आपल्यासाठी पुढचं टार्गेट होऊ शकेल. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण सोमवारी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये एक्सपायरी असते, वीकली ऑप्शन एक्सपायरी, त्यामुळे आपण निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट बघूया. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतोय, थोडंसं झूम करून घेऊया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट ओपन केलाय. इथे वरच्या बाजूला काय केलंय आपण, साधारण डे हायच्या आसपास आपण इथे वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल मार्क केलेली आहे. ही कोणती लेवल आहे, 10,406च्या आसपास आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपण ही स्विंग लोची लेवल होती, ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून मार्क केली आहे खालच्या बाजूची. ही कोणती लेवल आहे, 10,339. आता ह्याच्यामध्ये 50 पेक्षा जास्तचं अंतर असल्यामुळे आपण काय केलंय, एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे 10,372 ला. इथे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की जर आपल्याला गॅप अप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असू आणि 10,406च्या वर टिकत असू तर 10,431, 10,456 आणि 10,481 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. वर ओपन होऊन खाली येत असेल तर मग सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला इथे व्होलाटाईल होऊ शकतं, कारण मग वरच्या बाजूला रेझिस्टन्स, खालच्या बाजूला सपोर्ट आणि मधल्यामध्ये किंमत राहताना आपल्याला दिसू शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी सावध राहायचं आहे. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला कशा पद्धतीने विचार करायचा आहे ते आता लक्षात आलं असेल. गॅप डाऊन ओपन झालं, ह्या लेवलच्या खाली ओपन झालं आणि खालीच टिकत असेल आणि ही लेवल जर ब्रेक होत असेल तर मग खाली जात असताना आपल्याला खालची टार्गेट लक्षात घ्यायचे आहेत. खाली जात असताना आपल्याला कोणकोणती टार्गेट आहेत, तर 10,339च्या खाली टिकलं आणि ब्रेकडाऊन झालं तर मग 10,314 आहे, 10,289 आहे आणि 10,264 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. आता आपण काय करूया, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत निफ्टी आणि फिन निफ्टी या दोघांची मी तुम्हाला चार्ट दाखवतोय, ज्याच्यावर मी काय केलं, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ऑलरेडी काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, तुम्ही पाहिजे असेल तुम्हाला तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला निफ्टी 50चा चार्ट दिसतो, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल सकट. तर हे झालं निफ्टी 50चा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. याचं सुद्धा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता आणि मग तुम्ही तुमच्या चार्टवर सुद्धा या लेवल्स काढून उद्या फिन निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होते हे बघू शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये थोडंसं पुढे जाऊया आणि इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आता स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत. हे स्टॉक मी तुम्हाला एकत्रित करून एक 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 दाखवायला सुरुवात करतोय. तर उद्या सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे तो आहे हिंदुस्तान पेट्रोलियम. हिंदुस्तान पेट्रोलियमचा स्टॉक आपण ब्रेकआउट म्हणून मागच्या वेळेला दिलेला होता, मात्र आता जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कदाचित ब्रेकआउट फेल होण्याची शक्यता आपल्याला दिसते. कारण काय, तर आपल्याला एकतर गॅप डाऊन ओपन झालंय आणि गॅप डाऊन ओपनिंग नंतर इथे एक शूटिंग स्टार पॅटर्न बनलेला आहे. शूटिंग स्टार पॅटर्न पण आहे, ब्रेकडाऊन फेल्युअरची शक्यता पण आहे, इनसाइड बार कॅन्डल पण बनलेली आहे, असं ट्रिपल कन्फर्मेशन आहे. त्यामुळे शुक्रवारचा जर हा लो ब्रेक झाला तर आपल्याला काय होऊ शकतं, या स्टॉकमध्ये खाली जात असताना खालची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. अगदी आपण 360 पर्यंत जरी आली किंमत तरी मग आपल्याला आश्चर्य वाटायला नको जर इथून खाली टिकत असेल तर. अर्थात एवढं मोठं टार्गेट डायरेक्ट ठेवायचं नाहीये. ही जी मोठी कॅन्डल होती याचा लो हे पहिलं टार्गेट असेल, त्यानंतर मग आपण एक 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 करत मग हे दुसरं टार्गेट असेल आणि हे 360च्या आसपास आपल्यासाठी तिसरं टार्गेट असेल. तर हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये कदाचित आता आपल्याला काय होतंय, जो ब्रेकआउट येत होता तो ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड आता आपल्याला कदाचित बघायला मिळू शकतो. दुसरा आपण बघणार आहोत त्या स्टॉकचं नाव आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये आपण बघू शकतो की टॉपला आपल्याला एक फॉर्मेशन झालेलं दिसतंय. याला आपण काय म्हणतो, बेरिश एनगल्फिंग म्हणतो. टॉपला झालंय, बेरिश एनगल्फिंग झालंय, त्यामुळे जर हा शुक्रवारचा लो येणाऱ्या दिवसामध्ये ब्रेक केला तर हा स्टॉक खाली येत येत आपल्याला 2510 रुपयापर्यंत सुद्धा खाली आलेला बघायला मिळू शकतो. रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये आपल्याला टॉपला बिअरिश पॅटर्न तयार झालेला आहे, बेरिश एनगल्फिंग आपल्याला इथे दिसतंय. तर त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. हा आहे ITCचा स्टॉक. ITCचा स्टॉक हा माझ्या फेवरेट स्टॉक आहे, माझ्या Portfolio मध्ये पण आहे आणि मी येत्या काही दिवसामध्ये जसं तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीनं मी कशा पद्धतीनं माझा Portfolio डेव्हलप केला आणि त्याचे आता काय रिझल्ट दिसत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मी कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर येत्या आठवड्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. इथे काय दिसतंय, हा मला खरं बघितलं तर खूप आवडता स्टॉक आहे, पण ह्याच्यामध्ये आता काय होतंय, 50% लेवलला जे काही टोटल सेल झालं, जे काय आपण म्हणू शकतो की किंमत पडली त्याच्या 50% लेवल जी आहे ती आपण इथे बघू शकतो. ही 50% लेवल आहे, 462च्या आसपास आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदा प्रयत्न झाला फेल झाला, दुसऱ्यांदा प्रयत्न झाला फेल झाला, तिसऱ्यांदा प्रयत्न झाला फेल होईल की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. फेल झाला असं आपण आता म्हणू शकत नाही, पण टॉपला आपल्याला म्हणजे शूटिंग स्टार पॅटर्न इथे बघायला मिळतोय. तर ह्याचा जर लो तुटला शुक्रवारचा तर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, आपल्याला आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. पहिलं टार्गेट आपल्याला 453च्या आसपास बघायला मिळू शकतं. अर्थात खूप मोठं टार्गेट बघायला मिळेल असं नाही, आपण साधारणपणे ह्या लेवलच्या आसपास मग फायनल टार्गेट ठेवू शकतो. तर हे झालं ITC या स्टॉक विषयी. थोडासा आता बेरिश होतोय असं वाटायला लागलंय, प्रॉफिट बुकिंग येतंय की काय असं वाटतंय. शेवटचा स्टॉक बघूया. शेवटच्या स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. भारती एअरटेल लिमिटेडमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की खूप चांगली तेजी झालेली होती, तुम्हाला इथे दिसतंय खूप मोठी तेजी झाली. त्यानंतर एक खूप चांगलं प्रॉफिट बुकिंग पण आलं. त्यानंतर आता आपल्याला खूप चांगली तेजी पण परत होताना दिसते. मात्र आता काय झालंय, तुम्ही इथे जर बघितलं तर इथे आपल्याला एक पॉज कॅन्डल बनलेली दिसते, ह्याला डोजी पॅटर्न असं म्हणतात. टॉपला जर डोजी पॅटर्न बनला, रेड कलरची डोजी असेल तर काय होऊ शकतं, साधारणपणे ह्या दोन्ही कॅन्डलची, शेवटच्या दोन्ही कॅन्डलचा ह्याचा हाय जास्त आहे बघा, या डोजी कॅन्डलचा हाय जास्त आहे, लो थोडासा कमी आहे, लो ह्या कॅन्डलचा हे आहे. आपण आता ह्या दोन रेफरन्स लेवल आहेत, तुम्ही बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल वरच्या बाजूला ही रेफरन्स लेवलच आहे. जर ह्याच्या वर टिकत असेल तर मग नवीन हाय बनेल. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं इथून वर जातो की येणाऱ्या काळामध्ये इथून खाली जातो, ज्या दिशेनं जाईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आपल्याला निर्माण झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला भारती एअरटेलमध्ये लक्ष ठेवायचं आहे, कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतो त्यावर लक्ष ठेवून त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट ट्रॅक करायची आहे. तर हे झालं 4 इंडेक्स बरोबर 4 स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.